नमस्कार मित्रांनो, हा माझा मी एक छोटासा व्लॉग बनवतो आहे. माझ्या घराचा मॉर्निंगचा व्ह्यू आहे आणि आता मी उठलो आहे आणि माझ्या ज्या मेंढ्या आहेत, माझ्या मुलांनी आणि मिसेसनी, माझ्या बायकोनी, यांनी सर्वांनी मेंढ्यांचे शेड वगैरे लोटून त्यांना खायला वगैरे टाकून ठेवले. वरून जे कोंबड्यांना ज्या जागी कोंबड्या कोंडतात डेमध्ये त्या जागी पण शिफ्टिंग करून ठेवलेलं होतं. आणि परत बाकी मुलं वगैरे माझी उठायच्या अगोदरच शेड वगैरे लोटायला सुरू केलं आहे त्यांनी. तुम्ही बघत असाल, थोडंसं त्यांचा कालवा होतोय. चालू मी
ज्याच्यातून आम्ही शेतीला पाणी देतो. अशा अजून दोन विहिरी आहेत, पण ते थोड्याशा लांब आहेत. ज्यावेळी तिकडे जाईन त्यावेळी मी त्याचा पण शूट करेन.
आता आम्ही आम्हाला भाजीसाठी ज्या आमच्या रानामध्ये आम्ही जे घेवड्याच्या शेंगा लावलेल्या आहेत ते आम्ही आता काढतोय. सकाळ सकाळी सर्वजण जाऊन आम्ही शेंगा काढतोय आणि यात शेंगा आम्ही घरगुती भाजीसाठी यूज करतो. या शेंगांवरती आम्ही कोणताही कोणतंच स्प्रे केलं नाही, कोणतं केमिकल स्प्रे नाही, कोणतं काहीच नाही, तरी या शेंगांना कोणतीच कीड लागलेली नाही. त्यांचे जे वेल आहेत ते आम्ही आमचे जे मेंढ्यांना ज्या चारासाठी सुबाबळ लावलेली आहे त्या सुबाबळीवरतीच आम्ही या वेली चढवलेल्या आहेत. त्यामुळे खालती जास्त ते पसरले नाहीत आणि वरती चढलेले आहेत.
आता कसं पकड,
इथं आम्ही जे रानामध्ये मेंढ्यांना गवत काढून ठेवलेलं आहे, जे रात काल काढून ठेवलं होतं बायकोने आणि मुलांनी,
असं पकडायचं. इकडे नीट बघा, असं धर, काच तुझ्याकडे राहिली पाहिजे पुढची. हा, आणि इथं हाताने इथं पकड, दोन्ही हाताने पकड.
तेच गवत आता आम्ही आणतोय.
ही आहे का नाही असं फिरायचं माझ्या मागं. हां, तिथनं लांबनच ही माझ्या साईडला आलं पाहिजे. आलिशाकडं ती, आलिशा इकडे आहे का? आलिशा हाय परफेक्ट.
इकडे यांनी बायकोने आणि मुलांनी गवत काढून ठेवलं होतं. त्यामध्ये दोन मोठे गठोळे बांधून ठेवले होते. एक बायकोने घेतले, एक मी घेतलं.
चला माझ्याकडे जावा, तुमच्या कान नका लावा.
मेंढ्यांना आम्ही आता हे मेंढ्यांच्या गव्हामध्ये सर्व टाकून देतो आतमध्ये आता.
आत येऊ नको.
तर सकाळची जी कामं आहेत ते ऑलमोस्ट घरातल्यांनी केली आहेत. त्यांनी फक्त त्यांना चारा आणून ते घरातल्यांनी गोळा करून ठेवला होता, तो चारा आणून फक्त टाकून दिला.
जमा करला.
ही माझी गाई आहे. या शिंगामध्ये थोडंसं दावा अडकलं, ते काढायला देत नाही तरी थोडंसं प्रयत्न करून काढूया. या शिंगांमध्ये थोडंसं त्यांच्या खाज होत असते, त्यामुळे यांना खाजवण्यासाठी ते उभे राहतात.
आता बघा, तुम्ही कुठं पण शूट करा.
आणि मी इथून आता आलो घरात येऊन आणि मग तिथून सत्संगला आलो. सत्संग संपल्यावरती माझ्या मित्रांबरोबर मी
ह्याचा कॅमेरा हित आहे का इकडं आहे? दोन्ही दोन्ही कॅमेरे
बघत होतो कॅमेरा. त्यांना दाखवला होता की मी कॅमेरा घेतलेला आहे.
हम्म.
झालं, अनिल महाराज झालं खुश.
अनिल महाराज पळा, रनिंग रन का हळू नीट घे.
हॅलो गाईज करा, हॅलो.
चांगली फेकून मारता. पळा की जरा, पळा की, बघू की स्टेबिलायझेशन. पळा तर तुम्ही.
गाडी
चलो चलो बघायचं.
कॅमेरा आहे
अरे दिसतोय तिथं कॅमेरा.
ना, मेमरी कार्ड टाकलं ह्याच्यात.
टाकली बसते.
हो,
मॅक्सिमम पाहिजे तेवढं. हा, मस्त आरामशीर. पण आपल्याला कसं म्हणजे जास्त गरज पडत नाही.
एक शॉट बघू आपण तुम्हाला कुठं? मग काय दिसतोय का नाही कॅमेरा?
बघितलंच नाही कधी मोबाईलला, नाही कधी नाही.
थ्री सिक्स्टी व्ह्यू आहे.
भरपूर स्टेबिलायझेशन आहे.
खतरनाक आहे ना.
अहो, कसलं म्हणजे त्याला ग्लिटर नाही किंवा
थ्री सिक्स्टी व्ह्यू आहे. बघू दे की माझ्या हातात. रेकॉर्डिंग होतंय का? चालू आहे का? रेकॉर्डिंग चालू आहे की.
आजचा ब्लॉग जो मी बनवला आहे विकेशनबद्दल, तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा.
वरती जाऊ, वरती वरती जाऊ, वरती.